पंढरपूरची आषाढी वारी करून येताना बोरगावचे वारकरी नागरिक लहू रामा बेवनकट्टी, राहणार बोरगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक, वय वर्ष बासष्ट यांचा आपल्या गावी बोरगाव येथे परतत असताना हृदयविकाराच्या झटक्याने वाटेतच मृत्यू. आज लहू रामा बेवनकट्टी हे पंढरीच्या विठुरायाची आषाढी वारी करून येत असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांची प्राणज्योत मावळली. सदर घटनेची नोंद पंढरपूर पोलीस स्टेशनमध्ये झाली असून पंढरपूर रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अशा प्रकारे एखाद्या वारकऱ्याचा मृत्यू झाल्यामुळे बोरगाव, मानकापूर, ढोणेवाडी, कसनाळ, कारदगा, भोज, बेडकिहाळ परिसरामध्ये चांदशिरदवाड लहू बेवनकट्टी यांच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. लहू यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, जावई, नातवंडे असा मोठा परिवार आहे. या दुःखद बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.